तर नमस्कार सर्व शेतकरी बांधवांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर आज दिनांक आहे 2 मार्च. तर आजच्या दिवसभराच्या सर्व ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाची पहिली बातमी जी आहे, उर्वरित शेतकऱ्यांना जे आहे नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि यामध्ये नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या ठिकाणी जमा होणार आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जे परतीच्या पावसाने जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते शेती पिकांचे, त्याची नुकसान भरपाई जी आहे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणी योजनेचा जो पुढील जो फेब्रुवारीचा हप्ता जे आहे तो महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याकडे जे आहे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागून आहे. तर त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर आता फेब्रुवारी महिना संपला असून तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. तर काही तांत्रिक अडचणीमुळे जे आहे हे पैसे जमा झाले नव्हते. तर आता जे आहे फेब्रुवारीचा हप्ता 3 मार्च रोजी म्हणजे सोमवारी उद्याच्याला हा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जे आहे जमा होणार आहे. तर तिसरी महत्त्वाची जी बातमी आहे ती म्हणजे बाजारभाव संदर्भात आहे. तर शेतकरी संकटात, तर तुरीच्या दरामध्ये 3000 रुपयांनी घसरण झालेली आहे आणि हरभऱ्याचे दर देखील 400 रुपयांनी खाली आलेले आहेत. तर आता पाहूया कर्जमाफी संदर्भात मोठी बातमी. तर कर्जमाफी संदर्भात जे जे आहे अमरावती जिल्ह्यातील 3963 जे शेतकरी आहेत ते अजूनही कर्जमाफीपासून वंचित आहे. तर यांना अजूनही कर्जमाफीचा लाभ या ठिकाणी अजून मिळालेला नाही. आणि जे आहे पुढची महत्त्वाची बातमी, तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 26.29 कोटी रुपयाची भरपाई मंजूर झालेली आहे आणि ही भरपाई जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर ही एक मोठी आणि आनंदाची बातमी जी आहे शेतकऱ्यांसाठी होती. आणि जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच जे आहे आमच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.